नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे जे आपण ITIचं रजिस्ट्रेशन केलेले आहे त्याचा ID आणि पासवर्ड कशा पद्धतीनं रिकव्हर करायचा, कारण की मला खूप सारे कमेंट येत आहेत ज्याच्यावर की आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे, ज्याच्यामध्ये खूप साऱ्या मुलांनी ID आणि पासवर्ड या ठिकाणी विसरलेले आहे. ID आणि पासवर्ड विसरल्यामुळे त्यांना लॉग इनचा प्रॉब्लेम या ठिकाणी येत आहे. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण आणि डिटेल्स यामध्ये माहिती मिळेल. मित्रांनो, ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरलेले आहे त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना OTPच्या नंतर तुम्हाला एक मेसेज आलेला असतो ज्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड या ठिकाणी दर्शवलेला असतो. पण मित्रांनो, काही मुलांचा या ठिकाणी प्रश्न असा आहे की मोबाईल हरवलेला आहे किंवा तो IDPS पासवर्डचा मेसेज या ठिकाणी डिलीट झालेला आहे, तर आपल्याला या ठिकाणी कशा पद्धतीने रिकव्हर करता येईल, कारण की ID password हा इतका महत्त्वाचा आहे जेणेकरून तुम्हाला याच्यामध्ये लॉग इनच करता येत नाही. ज्यावेळेस आपण admission.dvet.gov.in ही वेबसाईट ओपन करता तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी दिसेल आणि तुमच्या खात्यामध्ये प्रवेश करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन अशा प्रकारचं या ठिकाणी ऑप्शन देण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर खाली बघा 2 नंबरचा ऑप्शन या ठिकाणी दिसणार आहे रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन, कारण की नवीन कॅन्डिडेटचे जे रजिस्टर्ड या ठिकाणी बंद झालेले आहेत आणि आता तुम्हाला या ठिकाणी रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इनला या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा या ठिकाणी जसे तुम्ही या ठिकाणी क्लिक करता तुम्हाला या ठिकाणी कॅन्डिडेट लॉग इन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला कॅप्चा फिल करून या ठिकाणी लॉग इनला या ठिकाणी क्लिक करायचं. पण मुद्दा असा आहे की ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी रजिस्ट्रेशन टाकता पासवर्ड माहीतच नसते, कारण की तुमच्या लॉग इनमध्ये प्रोफाईलमध्ये लॉग इन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रोफाईल पासवर्ड असणं खूप गरजेचं आहे, कारण की त्याशिवाय तुमच्या लॉग इनमध्ये तुम्ही प्रवेश करू शकत नाही आणि नंबर लागला किंवा नाही लागला हा या ठिकाणी पाहता येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी थोडंसं स्क्रोल डाऊन केल्याच्या नंतर खाली बघा या ठिकाणी फॉरगॉट पासवर्ड या ठिकाणी दिसणार आहे, तर तुम्हाला या ठिकाणी फॉरगॉट पासवर्डला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही फॉरगॉट पासवर्डला क्लिक करता तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मवरही सुद्धा असेल, जर त्याची प्रिंट नसेल, जे तुम्ही ITI मध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही कन्फर्मेशन केलेले त्या कन्फर्मेशन स्लिपवरही तुम्हाला हा फॉर्मॅट पाहायला मिळेल, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला खाली रिसीव्ह पासवर्ड म्हणजे कोणत्या ठिकाणी पासवर्डला या ठिकाणी रिसीव्ह करणार आहात त्या ठिकाणी टाकायचं आहे. जसं की तुम्ही रजिस्टर करताना प्रायमरी मोबाईल नंबर दिलेले आहे, ज्याच्यावर तुमचा OTP आलेले आहे त्या नंबरवर तुम्ही पासवर्ड घेऊ शकता आणि रजिस्टर सेकंडरी मोबाईल नंबर जे दुसरा मोबाईल नंबर जर कोणी अल्टरनेट दिला असेल त्यावरही तुम्ही या ठिकाणी पासवर्ड रिसीव्ह करू शकता. एवढी माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो जसे तुम्ही सबमिट करता, सबमिट केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवर या ठिकाणी SMS येईल ज्याच्यामध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड हा दर्शवलेला असेल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी DVET चा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्ही या ठिकाणी रिकव्हर करू शकता. मित्रांनो तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता आणि माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या ITIच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.